गरम हवा का झोका पड गया महंगा अशी अवस्था वडूज येथील तीन तरुणांची झालेली आहे. याबाबत अधिक माहिती अशी, वडूज येथील तीन तरुणांनी गरम हवा का पहिला झोका या गाण्यावर एक रील बनवलेली होती. ही रील इतकी खतरनाक होती की त्याला सोशल मीडियावर भरपूर लाईक मिळाले. यानंतर सातारा पोलिसांनी याबाबत माहिती काढली असता वापरलेल्या मोटरसायकलच्या नंबरवरून या तिघांचा शोध घेण्यात आला. हे तिघेजण वडूज पोलीस स्टेशन हद्दीतले असल्यामुळे वडूज पोलिसात याबद्दल गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अविनाश अशोक किरतकर वय वर्ष एकोणीस, हर्षद विनोद बनसोडे वय वर्ष अठरा, अविनाश अंकुश इंगळे वय वर्ष अठरा, राहणार सर्वजण वडूज. या वडूज येथील तरुणांनी प्रसिद्धीमध्ये येण्यासाठी रील बनवली असून ही रील गरम हवा का पहिला झोका या गाण्यावर बनवलेली आहे. सध्या उन्हाळ्याचे दिवस असून थंड हवा मिळण्यासाठी अनेकजण वेगवेगळे प्रयोग करीत आहेत. मात्र या तरुणांनी केलेला फंडा अतिशय विचित्र असा होता. रस्त्यावर मोटरसायकलवरून पाण्यावर आंघोळ करून रस्त्यावरच बिभत्स असे डान्स केले आणि या डान्सचा वा व्हिडिओ व्हायरल केलेला होता. हा व्हिडिओ व्हायरल होताच या तिघांचा शोध घेण्यात आला असून वडूज पोलिसांनी या तिघांच्यावर गुन्हा दाखल केला असून वडूज पोलिसांनी त्यांना कोर्टासमोर हजर केले असता त्यांच्यावर कारवाई करण्यात आली असून त्यांना पुन्हा जामीन देण्यात आलेला आहे. अशा प्रकारचे रील बनवू नयेत असे आवाहन सातारा पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी केलेलं असून या परिसरामध्ये अशा प्रकारच्या रील बनवण्याच्या स्पर्धा काही तरुणांमध्ये आहेत. मात्र या तरुणांनी याबाबत काळजी घ्यावी असे आवाहन करण्यात आलेले आहे. आपण पाहतात mandeshi news. आपल्या परिसरातील घटना पाहण्यासाठी आपण माणदेशी न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका.